हे सगळं काही भाजप सगळे EVM manage करताय, निवडणुका मॅनेज करताय. आमचा प्रभाव असलेले क्षेत्रातले सगळे मतदार सुद्धा दुसरीकडे शिफ्ट केलेत. जिथं भौगोलिक 500 मीटरवरती असलेलं मतदान केंद्रातून सगळे मतदार खोल्या नाहीत या सबबीखाली त्यांनी इथून मतदार हे 2.5-3 किलोमीटर लांब नेलेले आहेत. इथं मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी कायम प्रयत्न केले जातात, परंतु हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अत्यंत चुकीचे निर्णय घेतलेले आहेत. जर ज्या ठिकाणी खोल्या नसतील त्या ठिकाणी पत्रा शेड उभारण्या करण्याची सुद्धा व्यवस्था आहे आणि त्याच्यावर ते इतकं मोघम उत्तर देतात, त्या ठिकाणी खोल्या उपलब्ध नाहीयेत.
आणि या ठिकाणी निवडणूक आयोगावरती तुम्ही कोणते आरोप करू शकत नाही असा नियम बनवलेला आहे, याची कल्पना आहे का तुम्हाला?
निवडणूक आयोग म्हणजे काही करायचं का निवडणूक आयोगाने?
जो निवडणूक आयोग ठरवेल तेच सगळं मान्य राहील.
हा, मग अगोदर त्यांनी त्यांचे नियम त्याच्या आधी पण 3 वेळा तसेच वापरलेले आहेत. 1 मिनिटासाठी एका उमेदवाराचा त्यांनी फॉर्म बाद केले. आम्ही एक ऑब्जेक्शन घेतलं होतं की अनधिकृत बांधकामाचं आम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचंय, तर त्यानंतर त्यांनी काय सांगितलं, फक्त अर्धा मिनिटं. तर त्यावेळी त्यांना निर्णय, ज्यावेळी तो लिहिला सुद्धा गेलेला नव्हता निर्णय, आता नाही. आणि आता त्यांनी 3 तारखेला जो निर्णय घेतात तो परिपत्रक काढून दुसऱ्या दिवशी परत बदलतात. कोरखेळे लोकशाहीची थट्टा लावली, संविधान यांना मान्यच नाही का?
बरं, बदललेलं लावलं नाही,
बदललेलं प्रसिद्धी करायचं ते नाही, उमेदवारांना कळवण्यात आलेलं नाहीये.
पुन्हा कळवलं नाही. आता ते ऑनलाईन नाही.
ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे.